मागील वर्षी अतिवृष्टी, यंदा अत्यल्प पाऊस, त्यानंतर झालेली अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे नांदगाव, येवला, चांदवड यासह Nashik च्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा तेल्या मर रोगाचे संकट ओढवलं असून विकत पाणी आणून पोटच्या मुलांप्रमाणे संगोपन केलेल्या डाळिंबाच्या बागेवर कुऱ्हाड चालवण्याची वेळ आली आहे. Nashik च्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर डाळिंब, द्राक्ष बागायत हे जगवण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कष्ट केले आहेत. विकत पाणी आणून या फळबागा जगवल्या आहे. मात्र आता झालेल्या अवकाळी आणि गारपिटीनं शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. आता तोंडाशी आलेला घास देखील हिरावून गेला असून बळीराजा आता हवालदिल झाला आहे.
माझे नाव समाधान कमन गांगुर्डे. माझा 1 एकर डाळिंब बाग आहे. मागच्या वर्षी अतिपानकाळ्यामुळे डाळिंब नुकसान झाले. त्या वर्षी बी पीक विमा काढला होता आणि यावर्षी सुरुवातीला कमी पाऊस झाला. सुरुवातीला कमी पाऊस झाल्यानंतर आम्ही पीक विमा काढला आणि फळबाग एकदम तोंडी घास आल्यानंतर नुकसान झालं. गारपीट झाली, पाऊस झाला, अति पाऊस झाल्यामुळे परत नुकसान झाले. अशी परिस्थिती झाली डाळिंबाची. तर यावर्षी बी पीक विमा काढला तर मागच्या वर्षाचा भेटला नाही आणि या वर्षाचा भेटला नाही. तर सरकारने पंचनामा करूनसुद्धा पीक विमा भेटला नाही. मागच्या वर्षाचं तेच झालं, या वर्षाचं पण तसंच परिस्थिती आहे. तर सरकारने यावर्षी कमीत कमी आमच्याकडं बघून या पीक विम्याच्या कंपनींना काहीतरी दिलं सांगितलं पाहिजे आणि यावर तोडगा आम्हाला मदत म्हणून फळबाग जगवण्यासाठी काहीतरी मदत दिली पाहिजे सरकारने.
आपलं
मी विक्रम किसन गांगुर्डे. आपल्या डाळिंब बाग जगवण्यासाठी 25-30 किलोमीटर विकत पाणी आणून टँकरने बाग जगवला आणि पूर्ण माल तयार झाला. आणि ह्या मागच्या महिन्यामध्ये आलेल्या गारपिटीमुळे डाळिंबाचं हवामान बदलल्यामुळे नुकसान झालं, तेल्या रोगाचा अटॅक झालं. तर माझे केलेला खर्च, विकत पाण्याचा खर्च निघालेला नाही.
किती किती अपेक्षा होती आपली? काय किती खर्च आला, किती अपेक्षा होती?
आपल्या बागेला जवळ पाण्याचा 3 लाख रुपये खर्च आला, औषधाचा 2 लाख रुपये खर्च आला. 3 एकर बागेसाठी माझे 1400 झाडं आहे. तर त्याच्यात ते आता बाग जगवायचं कसं अशी कंडिशन झाली. एका झाडापासून 2000 रुपये मिळणार होते, तिथं 400-500 रुपये मिळाले. झालेला खर्चसुद्धा निघाला नाही.
काय मागणी कराल?
आता सरकारने काहीतरी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे, विमा कंपनीला सांगितलं पाहिजे. आता विमा तुम्ही मागच्या वर्षी काढला, यावर्षी पण काढलेला आहे, कोणी पंचनाम्याला येत नाही, काही करत नाही.
बाग आणखी का काय रोग आला?
आणि बागाला पाऊस नसल्यामुळे आता मर रोग यायला लागला आहे, पाणी पुरत नाही दुष्काळ पडल्यामुळे. आता ही बागेत मागं जगवला, आज डिसेंबर एंडिंग आहे, अजून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पूर्ण उन्हाळा बाकी आहे, बाग जगवायचा कसा? तर अशी कंडिशन आहे. शेतकऱ्यांनी साठी सरकारने काहीतरी पाण्याची बाग जगवण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी असं आमची इच्छा आहे.
मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला पंचनामा मात्र अद्यापही भरपाई या पंचनाम्यातून मिळाली नाहीये. मात्र यावर्षी देखील नुकसान झालंय, मात्र पंचनामा करायलाच कुणी आलं नसल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलंय. मात्र शेतकऱ्यांनी जगावं तरी कसं असा सवाल आता हे शेतकरी बांधव सरकारला विचारतायत. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, नांदगाव.